नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर दोन हजार चोवीसच्या pik vima संदर्भातलं महत्त्वाचं असं अपडेट समोर आलेलं आहे. तर सरासरी दोन हजार तेवीस आणि चोवीस पावसाचं प्रमाण लक्षात घेऊन आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता जो काही अग्रिमचा पंचवीस टक्के pik vima मंजूर करण्यात आलेला आहे, तर तो आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर चौतीस जिल्ह्यातील शेतकरी जे आहे ते चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा pik vima मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे आणि किती महसूल मंडळी पात्र आहे किंवा त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी किती पडणार आहे याचं सविस्तर अपडेट फक्त दोनच मिनिटांमध्ये आपण घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुम्ही जर या पीक विम्यापासून वंचित असाल तर तुम्हाला नक्कीच कळून जाईल की तुम्ही काय आहे पीक विम्यापासून वंचित आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या जिल्ह्यामध्ये अद्यापही पीक विम्याचं वाटप झालेलं नाही त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, त्यांना आजपासून pik vima वाटपाची सुरुवात देखील झालेली आहे आणि राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima वाटपासंदर्भात ही माहिती आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास सोयाबीन, कापूस, तूर, मूग व उडीद या सर्व पिकांसाठी जवळपास राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये जे काही पंचवीस टक्के अग्रिमचं pik vima वाटप आहे, म्हणजे क्लेमचं सुद्धा जे काही pik vima वाटप आहे पंचवीस टक्के, तर ते या जिल्ह्यांमध्ये ज पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना या जिल्ह्यांमध्ये काढलेली आहे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तशी ती निर्गमित देखील करण्यात आलेली आहे. परंतु आतापर्यंत बहुतांश शेतकरी असे आहे की हे या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यापासून वंचित आहे आणि सर्वात महत्त्वाचे हे पात्र असून सुद्धा या शेतकऱ्यांना pik vima हा मिळालेला नाही, तर त्यांना अग्रिमची जी काही रक्कम आहे ती आता या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना आजपासून त्यांच्या खात्यावरती जो काही रखडलेला pik vima आहे तो मिळण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजही मोठ्या प्रमाणावरती या पीक विम्याचं वाटप केलं जात आहे अशी माहिती pik vima कंपनीच्या माध्यमातून मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली नाही त्या जिल्ह्यांना सुद्धा आता पंचवीस टक्के जे काही अग्रिमचा pik vima आहे तो वय आणि जो काही वैयक्तिक क्लेमचा देखील pik vima आहे तो असा सरसकट शंभर टक्के जो काही pik vima आहे तो मिळणार आहे. आणि आतापर्यंत जवळपास सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांचे दावेच pik vima कंपनीने मान्य केलेले नव्हते, तर ते देखील आता मान्य केलेले असून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती सुद्धा ही pik vima वाटपाची प्रक्रिया जोरदार चालू आहे. तर जवळपास नऊशे पासष्ट कोटी pik vima व वाटप जे आहे ते आतापर्यंत झालेलं आहे. तर दोन हजार कोटीपेक्षा जास्तीचा निधी आहे खरीप हंगामातला, तर तो खरीप हंगामातला दोन हजार तेवीसचा सुद्धा जो काही pik vima आहे तो सुद्धा आता या कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते की दोन हजार तेवीस पण संपला आणि दोन हजार चोवीस पण संपला, पण अद्यापही जे काही शेतकरी असे आहे की ते या पीक विम्यापासून वंचित आहे. तर त्या पीक वि तर त्या शेतकऱ्यांचा जो काही खरीपचा pik vima आहे तो पंचवीस टक्के क्लेमच्या माध्यमातला आणि वैयक्तिक क्लेमचा जो काही pik vima आहे तो सुद्धा या शेतकऱ्यांच्या खात्यावरती उद्यापासून जमा करण्यास सुरुवात कर झालेली आहे. तर त्यामध्ये सुद्धा राज्यात आणि आपण जर बघितलं तर राज्यातील एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही पहिल्या टप्प्यातलं अनुदान होतं ते तीन हजार पन्नास कोटी रुपयांचा पीक विमा कंपन्यांना राज्य हिस्सा म्हणून हे अनुदान वितरित करण्यात आलेलं होतं. एकंदरीतपणे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या आणि चोवीसच्या पीक विम्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून हे अनुदान आठ हजार कोटीपेक्षा जास्तचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं जे काही वितरण आहे तो त्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून तीन हजार पन्नास कोटी रुपयाचा जो काही pik vima आहे तो कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच पीक विम्याचं जे काही वाटप आहे ते आता जलद गतीने सुरुवात करण्यात आलेली आहे. परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा असे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. परंतु मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देखील हा खात्यावरती लवकरच pik vima जमा करावा असे देखील सांगण्यात आलेले आहे किंवा निर्देश देखील देण्यात आलेले आहे. तर याला यामुळे मध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो काही pik vima आहे तर तो मिळण्याकरता आता जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा पन्नास पैशापेक्षा आत असणं महत्त्वाचं आहे. तर ही आत येण्याकरिता जवळपास तीस डिसेंबरपर्यंत वाट बघावी लागलेली होती. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांना जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे त्या मध महसूल मंडळांमध्ये किंवा जिल्ह्यात अंतिम आणेवारीची काहीच आवश्यकता नाही, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के पीक विम्याचा मार्ग हा मोकळा करण्यात आलेला आहे. एकवीस दिवसात पडलेला पावसाचा खंड किंवा त्यापेक्षा झालेली अतिवृष्टी तर यामध्ये सुद्धा दुष्काळ हा जाहीर केला जातो. तर त्यामध्ये ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ, तर एकवीस दिवसाचा जर पाऊस पडलेला पावसाचा खंड हा कोरडा दुष्काळ धरला जातो किंवा अतिवृष्टी जर झाली असेल तर ओला दुष्काळ धरला जातो. तर सरासरी दोनही दुष्काळ या जिल्ह्यांमध्ये पडल्यामुळे या चौतीस जिल्ह्यांमध्ये तर इथं हा जो काही पीक विम्याचा मार्ग आहे तो पूर्णपणे मोकळा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि त्यासाठी शेतकऱ्यांना शंभर टक्के जो काही pik vima आहे तो आता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर pik vima जमा करता हे न pik vima जमा होण्याचं जर हे हे महत्त्वाचं असं अपडेट आपण बघितलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये दुष्काळसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर ते जिल्हे कोणते आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.